नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे कांद्याला काय बाजारभाव भेटला पाहूया. कांद्याबद्दलची सर्व माहिती जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुणे खडकी येथे जर पाहिले तर वीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हजार रुपये तर जास्तीत जास्त दर हा पंधराशे रुपये, तर सर्वसाधारण दर साडेबाराशे रुपये विकला गेला. तर पुणे पिंपरी येथे मित्रांनो एकवीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा हजार रुपये तर जास्तीत जास्त दर हा सोळाशे रुपये तर सर्वसाधारण दर हा तेराशे रुपये विकला गेला आपल्याला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, पुणे मांजरी येथे जर पाहिले तर शहाण्णव क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा तेराशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा पंधराशे रुपये तर सर्वसाधारण दर हा चौदाशेपर्यंत विकला गेला पाहायला मिळाला. तर पुणे मोशी येथे तीनशे ब्याऐंशी क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर हा नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा ते तेराशे रुपयापर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारावर तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील.